5, 4, 3, 2, 1, 0.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने तिचं उद्घाटन होत आहे.
नमस्कार, नवी मुंबई पोलीस सायबर हेल्पलाईनमध्ये आपलं स्वागत आहे.
साइबर जे गुन्हे वाढत आहे, ये अवेयरनेस ना होने के कारण बढ़ रहे हैं. हम अलर्ट नहीं हैं और हम इसकी कंप्लेंट कम करते हैं. ज़रूरी ये है कि अलर्टनेस पता होना कैसे कैसे साइबर के क्राइम होते हैं और कभी भी हम उसको कैसे रोक सकते हैं. जैसे किसी भी अननोन लिंक को क्लिक करना नहीं करना चाहिए, अपना OTP नहीं शेयर करना चाहिए, अपना पैन कार्ड या आधार कार्ड नहीं शेयर करना चाहिए, क्योंकि जैसे आपने अपना आधार कार्ड शेयर किया वो कहीं ना कहीं पकड़ लेते हैं. और दूसरा, जैसे कभी छोटा मोटा फ्रॉड अगर वो 500 रुपये का भी है तो आपको छोटा दिखता है, बट कई सारे लोगों के साथ करने के बाद उसका जो मैग्नीट्यूड है वो बहुत बड़ा होता है. इसके लिए ज़रूरी है कि आपको पता हो कि कैसे आप साइबर फ्रॉड के विक्टिम बन सकते हैं. इसका फ़ायदा सबको होगा, हर व्यक्ति को होगा. आप अगर साइबर फ्रॉड के विक्टिम नहीं बन रहे लेकिन अवेयर तो हो जाएंगे. अगर कोई आपका परिचित साइबर फ्रॉड का विक्टिम बना, आप उसको बता सकेंगे. तो ये मत सोचिए कि मुझे क्या होगा, ये सबको होगा. कभी आपका कोई नीबर हो सकता है, कोई रिलेटिव हो सकता है. तो हर आदमी को अगर हुआ है तो क्या करना है, किस नंबर पे कांटेक्ट करना है, कैसे कंप्लेंट देनी है, आप बता सकेंगे.
संपूर्ण भारत देशामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये सायबर क्राईम आणि फायनान्शियल क्राईम्सचं प्रमाण इतकं मोठ्या झपाट्याने वाढत चाललेलं आहे आणि ह्या सर्व गोष्टी म्हणजे आपले जे कन्व्हेन्शनल क्राईम्स आहेत, घरफोडी, दरोडे, चोरी, रॉबरीज वगैरे, त्याच्या तुलनेत हा काही पटीने सायबर क्राईम आणि फायनान्शियल क्राईम्स हे वाढत चाललेले आहेत. अमाऊंट तर जातोच जातो, त्याच्यानंतर त्याचा एक ट्रॉमा पण असतो की ज्याच्यामुळे आपल्याला सातत्याने एक रुखरुख असते की माझा एवढा मोठा पैसा गेला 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 गेला. आणि ऑलमोस्ट आपल्या प्रत्येक घरामध्ये किंवा शेजाऱ्यांमध्ये, रिलेटिव्समध्ये कोणी ना कोणी आपल्याला सायबर विक्टीम आज ना उद्या दुर्दैवाने बघायला मिळत आहे. आणि याचं एक खूप सोपं उपाय असा आहे की आपण जर ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजीचा आणि बँकिंगचा वापर करतो आहे त्याच्याबद्दल आपण जर सजगता जर ठेवली की कशा स्वरूपाचे हे क्राईम्स होतात, त्याचं काय माध्यम असतं, कशा पद्धतीने कुठल्या पद्धती सध्या सायबर क्रिमिनल्स हे वापर करत आहेत याच्याबद्दल जर जागरूकता ठेवली, त्याचं चिंतन करून त्या गोष्टी जर आपण कटाक्षाने अवॉइड करू शकलो तर आपण निश्चितच या सायबर क्राईम्सला तोंड देऊ शकतो. आणि म्हणून आपण नवी मुंबई पोलिसांनी सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्याचं नियोजलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक व्हेरीफाईड व्हॉट्सॲप चॅनेल चा आज आपण लॉन्च केलेला आहे नवी मुंबई पोलिसांचा, ज्यामध्ये आपण दैनंदिन सायबर क्राईम संदर्भात व्हिडिओज किंवा फायनान्शियल क्राईम्सबद्दल, विमेन सेफ्टी रिलेटेड, नार्कोटिक्सबद्दल, इतर सिनियर सिटीजन्स आणि काही जे काही सिटीजन सर्व्हिसेस आपण पोलीस देत असतो नागरिकांना, त्या संदर्भातले व्हिडिओज आणि कॉन्टेंट, ॲनिमेशन्स असू देत किंवा मेसेजेस असू देत, हे आपण रोज ह्या व्हॉट्सॲप चॅनेलच्या थ्रू आपण पाठवणार आहोत. आणि याच्यावरही जर काही लोकांना अडचणी असतील आहेत त्या समजण्यामध्ये, कारण शेवटी मी तो व्हिडिओ बघितला, मला फार आवडला, छान होता वगैरे हे न करता तो खऱ्या अर्थाने समजला पाहिजे, आत्मसात झाला पाहिजे आणि त्याचा अंमल झाला पाहिजे, जेणेकरून तसा जर प्रसंग जर उद्भवला तर आपण त्याला सक्षमपणे सामोरे जाऊ शकलो पाहिजे. म्हणून एक आम्ही सायबर हेल्पलाईनसुद्धा लॉन्च केलेली आहे. आज DGP Shrimati Rashmi Shukla madam महाराष्ट्राचे DGP आहेत, त्यांच्या हस्ते हे व्हॉट्सॲप चॅनेल आणि ही हेल्पलाईन 8828112112, तर ह्या हेल्पलाईनचं सुद्धा आपण लॉन्च केलेलं आहे. याच्यावर आमचे ऑपरेटर्स हे 24 तास उपलब्ध असलेले आहेत. आपल्याला कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही क्लॅरिटी जर हवी असेल या सायबर क्राईम्सबद्दल किंवा फायनान्शियल क्राईम्सबद्दल तर ते तात्काळ त्यांना फोन करू शकतात आणि we would be happy to help.